बाप रे शांता, सगळा स्वयंपाक होऊन गेला तुझा? नाही, व्हायलाच आहे स्वयंपाक आता. हे बोंड काढली थोडेसे आणि भाजी गिजी व्हायचीच आहे आता. भाजी ते तिकडे कांता बनवून राहिली आहे. कांताचं जेवण आहे ना आमच्याकडे. अच्छा अच्छा, बस हे आता थोडासा स्वयंपाक झाला अर्ध्या तासात का मग आडबैलांची पूजा करून आणि मग आपल्या घरचे बैल पोळ्यात पाठवून, नाही का? हो बाई, आमचा तर व्हायचाच आहे, केव्हा होते ना केव्हा नाही तर माहीत नाही. तर करता करता इकडे केव्हा आलीस तर? अहो काही नाही, ते पानवड्याची भाजी बनवत आहे ना मी, तर म्हणून गोल्डिमचे पाना पाहिजे होते. मला वाटलं का माझ्या सुनेनं आणलं असेल, तर आणल्यानेच नाही. त्या गोल्डिमच्या पानाशिवाय काही भाजी चांगली नाही लागे ना, म्हणून मी कशी लगबगीनं लगबगीनं इकडे आली. घेऊन जा ना आता, गोल्डिमचे पानच पाहिजेत ना, घेऊन जा. आता मी उठत नाही बाई ह्या तेलुत्यावरून, तूच तोड ना ने. हो अन शांता, 10 पानं आहेत का कुडव्याचे? पात्र बनवायला पाहिजे, पात्रासाठी पानच नाही आणलं यांनी. असे आहेत, याच्या त्याच्या घरून मागावाच लागते. जाणं तर ते तिकडे समोर आहेत खुर्चीवर ठेवले कुडव्याचे पानं, तर त्याचे पात्र बनवून घ्याल आणि गोल्डिमचे पण नेऊन घे. आता बाई उठत नाही मी, नाही तर तुले बस म्हणलो असतो ना, चाय पाजलो असतो. नाही हो, तुलाही घाईच आहे ना मलाही घाईच आहे. पहिले गोल्डिमचे पानं तोडून आणतो शांता.
यावर्षी मस्त भरलाय पोळा नाही का? हो, सर्व बाहेरगावचे आपले मित्रमंडळी आले आहेत. नाही किती दिवसात भेट होते अशी फोनवर पण बोलणार नाही होय नोकरीच्या पायी. हो ना यार, कुठं नोकरी आहे तर तुझी मनीष? नागपूरला आहे नोकरी. आता सुट्ट्या आहे 2-3 दिवस आणि 1-2 दिवसाच्या सुट्ट्या घेतला. अरे वा मस्त. हा केव्हा आल्या? मी तर 2-3 दिवस झाले काकाजी आलो आहो तर. आणि मी कानुबाईलाच आलो आहो काकाजी, आता 2 दिवस राहीन आणि मग जाईन म्हटल्यास. पाया लागून झाले का तुमचे? मी बटा पायच लगावले आहो, पोळा फुटावची वेळ होऊन गेली.
दोन्ही कुरकुत्ता तरकुंडी चेता चलते मिरगने डाली छाया बरस का लाया, अर्धळाने जोर किया फुकने डंखा दिया, फुकफुन रूस तूफानी रुमझुम बरसे पानी, अस्सर काका झन्नाटा मग्गा पूर्वा पुरडट्टा, उतरा उतरला हत्ती डखरला, घर घर करते आया हत्ती, वर बिजल्या चमकती शिवा सवासनी पल्ल्या राती, कापूस मिळे दिव्या ज्योती मग लागली मूर, पाणी गेला दूर असा संपला पावसाळा, सांगून द्या हो चौरा मटाटी बेलपातीच्या झाडा, एक नमन गौरा पार्वती हरभरा हर हर महादेव. असी धामण गाय पुसताई ओका भया चेंड्या बेंड्या ओला बांधो चवर गोंदा, चवर गोंदा की सावली असी तिपोली मावली तिपोली को चार नैना टूटे गोपन को पाकुटा गोपन ठेई शेडका पर कामरो उचली भुरका पर उतल काई सातैनार जायशान धरीस पदर तुम्ही कोण की आवणार आम्ही गवळी की नार तुमरो गवळी काय कर आमरो गवळी दुखता दुव घर को दुखता तसोच रव कुपको काठी कुपा मोड गाई भसी वाळा भर तस बैल का भर सबको वाळा सांग देव का चौरा मठाटी बेल पाती को झाडा एक नमन गवळा पार्वती हरभरा हर हर महादेव.
अरे बाप्पा, चला काकाजी, निघा तिथून, कुठला पोळा?
बापा कांता, बैलजोडीचे पाय धुवायला पाणी नाही आणलीस ना? अन हे बैलजोडीला नाही बते कुठे? बापा, कशी आहेस तू? मला वाटला का तुम्ही तिथं उभे आता फोटो काढत असाल, म्हणून मी पण पोज देऊन उभी आहे. हो, पहिले जोडीची पूजा तर करून घे. थांबते ना तो जोडीवाला, थांबते. पहिले जोडीची पूजा कर आणि मग लगेच तो फोटो काढ. फोटो काढायला कोण आहे आता इथं? जाऊ दे ना शांताबाई, मस्त सेल्फी काढून. हो, पण पहिले पाणी ताण, पहिले बैलाचे पाय धु, मग ह्या भाऊचे पाय धु, मग बैलाले कुंकू लाव, टिक्का लाव, पाया पड आणि बैलाले जेवायला दे आणि मग लगेच तर काढ बाबा फोटो गिटो. पहिलेच फोटोसाठी पोज देऊन उभी आहेस काय शांताबाई? आताच तर चांगली एक फोटो काढून घे ना. फोटो काढणं पहिले बैल जोडायची पूजा करून ना मग फोटो काढून. कसा आमच्याकडे तर आज पोळा आहे, तुमच्याकडे केव्हा पोळा होता आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. अहो माय माझी पुतळेसारखी उभी आहेस तिथं, तर अन्न पाणी ताण, नाही तर बाई जाऊ दे, मीच आणते, नाही तर हे बैलजोडी चाली जारीच्या फोटोच्या बाई.